वडनेर भैरव पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या खंडाळवाडी येथे रविवारी दुपारी झालेल्या दुर्दैवी घटनेत पाण्यात बुडून एका इसमाचा मृत्यू झाला आहे. मृताचे नाव बाळू श्रीराम सूर्यवंशी, राहणार खंडाळवाडी असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाळू सूर्यवंशी हे दिनांक एक नोव्हेंबर रोजी दुपारी खंडाळवाडी येथील बंधाऱ्यात आंघोळीसाठी गेले होते. त्यांनी कपडे काढून पाण्यात उडी मारली, परंतु काही वेळातच दम लागल्याने ते पाण्यात बुडू लागले. हा प्रकार तेथून गाई हाकत जाणाऱ्या रवींद्र या युवकाने पाहिला. त्याने तात्काळ पाण्यात उडी मारून सूर्यवंशी यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने आणि दम लागल्यामुळे त्यालाही बाहेर पडावे लागले. घटनेची माहिती मिळताच चांदवडचे तहसीलदार श्री कुलकर्णी यांनी आपत्ती व्यवस्थापन, शोध व बचाव पथकाला तातडीने घटनास्थळी रवाना केले. पथकाने बोटीच्या सहाय्याने शोध मोहीम राबवली, मात्र पहिल्या दिवशी मृतदेह सापडला नाही. अखेर तीन नोव्हेंबर रोजी सकाळी सातच्या सुमारास बाळू सूर्यवंशी यांचा लहान मुलगा व नातेवाईक बंधाऱ्यावर गेल्यानंतर पाण्यावर तरंगणारा मृतदेह दिसून आला. सदर घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. बाळू सूर्यवंशी यांच्या पश्चात पत्नी सुमनबाई सूर्यवंशी, मोठा मुलगा अमोल सूर्यवंशी, सून मनीषा सूर्यवंशी, लहान मुलगा पिंटू सूर्यवंशी आणि नातू ओम सूर्यवंशी असा परिवार आहे. या घटनेचा अधिक तपास एपीआय सिद्धेश्वर आखेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पी पी वाघमारे करीत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.